नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर महिला आणि बालविकास विभागासाठी जी काही सिरीज चालू केलेली आहे त्याच्यामध्ये आपण परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण प्रश्न अगदी विश्लेषणासहित पाहत आहोत. त्याचा आज जो आहे तो 43वा भाग आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या अगोदरचे भाग पाहिले नसतील पाहून घ्या. आणि जर तुम्ही जॉब वगैरे करत असाल किंवा व्हिडिओ पाहण्यासाठी वेळ वगैरे नसेल तर झालेल्या भागांची सुद्धा PDF available आहे. खाली माझा कॉन्टॅक्ट नंबर किंवा या ठिकाणी माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7620174396. या कॉन्टॅक्टवर कॉन्टॅक्ट करा. त्या ठिकाणी तुम्हाला काय हे जे स्टडी मटेरियल आहे ते मिळून जाईल. आणि संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित ऑनलाईन टेस्टची बॅचसुद्धा आहे. 10 टेस्ट तुम्हाला मी प्रोव्हाइड करत आहोत, तर तीसुद्धा जॉईन करायची असेल तरी कॉन्टॅक्ट करा, त्या ठिकाणी मिळून जातील. पहा, पहिला प्रश्न काय म्हणतो, डॅशचा गर्भधारणेवर सहसा कमीत कमी प्रभाव पडतो. तर वेगवेगळे व्हायरस म्हणा किंवा वेगवेगळे रोग वगैरे गर्भधारणेच्या स्थितीमध्ये होत असतात, परंतु याचे जे प्रकार आहेत हेपेटायटस ए, बी, सी आणि डी, डी सुद्धा आहे बरं. तर याच्यामध्ये काय सगळ्यात कमीत कमी कालावधीचा हा हेपेटायटस ए नावाचा हा जो व्हायरस आहे तो सर्वात कमी प्रभाव टाकणार आहे किंवा जास्त काळ तो टिकणारा नाही आहे. आता या हेपेटायटसवर एकच लस प्रभावी आहे, जी की कधी शोधण्यात आली सगळ्यांना माहीत आहे, 1981, आणि ही लस USA अमेरिकेमध्ये शोधण्यात आलेली आहे. आणि हे हेपेटायटस जो रोग आहे तो कोणत्या अवयवाशी संबंधित आहे, तर यकृत ग्रंथीशी संबंधित आहे किंवा यकृतच्या जवळजवळ हा रोग होत असतो, तर लक्षात असू द्या. त्यानंतर काय म्हटलं, खालीलपैकी झोपण्यास मदत करणारं जे संप्रेरक आहे ते कोणत्या ग्रंथी निर्माण करतात? तर काही काही विद्यार्थ्यांना किंवा काही काही व्यक्तींना झोप येत नाहीये, तर त्यांच्यामध्ये कोणत्या संप्रेरकाची कमतरता असते, तर त्या संप्रेरकाचं नाव आहे मेलाटेनिन नावाचं. आपण सगळे संप्रेरक वगैरे पाहिलेले आहेत. तर मेलाटेनिन नावाचं जे संप्रेरक आहे ती स्त्रवण्याचं किंवा निर्माण कोणत्या ग्रंथीत होते, पायनल किंवा पायनी ग्रंथीसुद्धा म्हणा. ही सगळ्यात छोटी ग्रंथी आहे जी की कुठं असतं, मेंदूमध्ये असते. आता हे सुद्धा मेंदूमध्येच असते, हायपोथॅलमस नावाची ग्रंथी. ही काय करते, आपल्या शरीरातलं काय करते, तापमान नियंत्रण करण्याचं काम करणारी ही ग्रंथी आहे. त्यानंतर ही यकृत सगळ्यात मोठी ग्रंथी आहे. आता आपण पाहिलं यकृतबद्दल खूप सारी इन्फॉर्मेशन आपण मागच्या सेशनमध्ये पाहिली. पिट्युटरी पियुषिका याचीसुद्धा इन्फॉर्मेशन आपण मागच्या सिरीजमध्ये खूप पद्धतीने पाहिलेली आहे, त्यामुळे मागचे सर्व भाग पाहून घ्या.
त्यानंतर काय म्हटलं, गर्भपात कायदा कधी लागू करण्यात आला? आता लक्षात असू द्या, गर्भपातासंदर्भात वेगवेगळे कायदे आहेत, त्याच्यामध्ये हा सर्वप्रथम गर्भपात कायदा जो आहे तो जवळपास 1972मध्ये काय झाला, लागू करण्यात आला बरं, लागू करण्यात आला. आणि हा पारित केव्हा झाला, 1971मध्ये. कधी कधी काय होतं, संसदेमध्ये एक कायदा पारित केला जातो, तो एक वर्षानंतर लागू केला जातो. त्यामुळे हे लक्षात असू द्या याच्यातला डिफरन्स, म्हणजे लागू कधी करण्यात आला आणि अस्तित्वात कधी आला किंवा लागू कधी करण्यात आला, तर हे दोन प्रश्न निर्माण होतात. त्यामुळे त्याच्या ठिकाणी गल्लत होऊ देऊ नका. जसं की आपलं भारतीय संविधान कधी स्वीकृत झालं, 26 नोव्हेंबरला, 26 नोव्हेंबर 1949ला. परंतु तो लागू किंवा अंमलबजावणी कधी झालं, तर ती झाली म्हणजे किती, 26 जानेवारीला, 26 जानेवारी 1950ला. लक्षात असू द्या, हे छोटे छोटे पॉईंट आहेत, नोट डाऊन करून घेत चला. त्यानंतर अजून आता काही महत्त्वपूर्ण कायदे वगैरे सांगतो, लिहून घ्या. हे 1994ला एक कायदा आला, जो की काय म्हणजे हा कोणता कायदा आहे, प्रसवपूर्व निदानतंत्र कायदा, निदानतंत्र कायदा किंवा हे गर्भपात कायदा म्हणा. तर या कायद्याअंतर्गत हा वेगळा कायदा आहे, हा सुद्धा वेगळा आहे. 1994मध्ये काय, लिंग उघड करणे म्हणजे काय, मुलगी आहे किंवा मुलगा आहे याच्यावर बंदी किंवा हे या कायद्याअंतर्गत हे बेकायदेशीर असतं ते, हे या कायद्याअंतर्गत आहे. आणि अजून एक आहे 1988ला किंवा 1988ला, जे की काय गर्भलिंगी निदान प्रतिबंध कायदा हा सुद्धा आहे बरं, लक्षात असू द्या गर्भलिंगी. म्हणजे या कायद्याअंतर्गत तुम्ही गर्भाचं लिंग ओळखून ते काय बाद किंवा ते निदान करू शकत नाही किंवा केलं तर ते कायद्यानं काय आहे, गुन्हा आहे. असे वेगवेगळे कायदे आहेत, त्यामुळे लक्षात असू द्या थोडेफार या कायद्यांची माहिती. त्यानंतर आरोग्य हक्क कायदा लागू करणारं हे राजस्थान आहे, आरोग्य हक्क कायदा. आता वेगवेगळे जसं जे महात्मा फुले आरोग्य योजना आहे, आयुष्यमान योजना आहे, त्यानंतर प्रधानमंत्री जी आरोग्य योजना आहे, या सगळ्या योजनांचे काय करा, एकत्रित माहिती वगैरे काढून ठेवा. हे सगळं काय म्हणजे याच्यामध्येच वळतात महत्त्वाच्या महत्त्वाच्या आरोग्यदायी योजनेमध्ये. त्यानंतर याच्याबद्दल तेवढं इन्फॉर्मेशन महत्त्वाची नाही आहे. त्यानंतर प्रथिने संश्लेषणासाठी पेशींमध्ये खालीलपैकी कोणते स्थान असते? आता पेशी आपण पाहिलं, ऊतीचा समूह, पेशी, पेशीपासून इंद्रिय, इंद्रियपासून हे सगळं आपण ऑलरेडी कव्हर केलेलं आहे. परंतु पेशीमध्ये काही महत्त्वाचे महत्त्वाचे घटक असतात. आता तुम्ही दहावीला पाहिलं असेल, पेशीची एक आकृती होती, त्याच्यामध्ये वेगवेगळे घटक होते. आता प्रथिनांचं संश्लेषण पेशीमध्ये कुठं होतं, तर ते होतं रायबोझोम्स या ठिकाणी. आता हे जे गॉल्गी काय आहे याला काय म्हणतात, रासायनिक कारखाना. हे पेशींचा काय आहे, रासायनिक कारखाना आहे, लक्षात असू द्या.
आणि हे काय तंतुकणिका, हे काय ऊर्जेचं ठिकाण आहे, सगळ्यांना माहीत आहे, कारण का आपण हे सगळं व्यवस्थितरित्या पाहिलेलं आहे. आता पेशीचा जो काही घटक असतो किंवा केंद्र जे असतं त्याला काय म्हणतात, केंद्रक म्हणतात. पेशीच्या केंद्रकाला केंद्रक म्हणतात किंवा न्यूक्लियस त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात. बाकी वेगवेगळे कॉन्सेप्ट आहेत, परंतु परीक्षेच्या दृष्टीने जे महत्त्वाचे आहेत तेच कव्हर करा. त्यासोबत खालीलपैकी ध्वनीचं एकक कोणतं आहे, तर ध्वनीचं एकक म्हटलेलं आहे, लक्षात असू द्या, ध्वनीचं एकक हे डेसिबल आहे बरं, हे नोट डाऊन करून घ्या. आणि हे हार्टज जे आहे ते काय आहे, ध्वनीच्या वारंवारितेचं जनक आहे, म्हणजे प्रतिसेकंदाला किती लहरी वगैरे येतात त्याच्या पद्धतीचं हे काय आहे, एकक आहे. आणि लक्षात असू द्या, आता या एककामध्ये जर तुम्हाला प्रश्न विचारलं म्हणजे आयोग काय करतं की मानवाला एकूण किती हर्टजपर्यंत ऐकता येऊ शकते, तर हर्टजमध्ये जर आलं तर जवळपास मानवाची क्षमता 20 हर्टजपासून ते 20,000 हर्टजपर्यंत आपल्या कानांची क्षमता आहे. आणि तेच जर डेसिबलमध्ये आलं तर डेसिबल लक्षात ठेवा, 0 ते 85 डेसिबल एवढं काय आहे आपली ऐकण्याची क्षमता आहे. त्यानंतर हे आपण पाहिलं गॅलन जे आहे ते लिटरपेक्षा मोठं माप किंवा जवळपास 3 लिटर 870 मिलीलिटर एवढ्यापासून, सॉरी हे 870 नाही, हां 780 आहे, हे 780 मिलीलिटर म्हणजेच 3.78 लिटरपासून काय बनतं, 1 गॅलन बनत असतं, लक्षात असू द्या. आणि आपल्या मानवी शरीरामध्ये याच्यावरून तुम्हाला कळलं असेल जवळपास 1.5 गॅलन एवढं रक्त आपल्या मानवी शरीरात असतं. आता हे ओहम हे विद्युतधारितेचे प्रतिरोधचे वगैरे काय आहे, एकक आहे. तर लक्षात असू द्या, महत्त्वाचे महत्त्वाचे नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर अंतराळात प्रवास करणारा पहिल्या व्यक्तीचं नाव काय आहे, तर अंतराळामध्ये प्रवास करणारा जो पहिला व्यक्ती होता अंतराळामध्ये म्हटलं युरी गागारिन आहे. आणि नील आर्मस्ट्रॉंग जो आहे तो चंद्रावर काय करणारा पहिलं पाऊल ठेवणारा म्हणा, तर हे होते. आणि हा जो युरी गागारिन आहे तो जवळपास 1961मध्ये पोहोचलेला आहे. आता आपल्या भारतामध्ये वेगवेगळे अंतराळ संशोधन केंद्र आहे, ज्या ठिकाणी स्पेस सेंटर म्हणू शकता, हे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत बरं, जसं की श्रीहरिकोट्टा आहे, त्यानंतर तिरुअनंतपुरम आहे, अशा ठिकाणी जवळपास 4 ते 5 आहेत. हे सगळे काय इस्रोच्या अंडरमध्ये असतात बरं. हे इस्रो सर्वोच्च संस्था, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन किंवा भारतीय अंतराळ कार्यक्रम वगैरे हा संशोधन केंद्र. तर आपल्या भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक कोणाला म्हणतात, विक्रम साराभाई यांना म्हणतात बरं, विक्रम साराभाई.
भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक त्यांना म्हणतात. तर लक्षात असू द्या, हे असे महत्त्वाचे पॉईंट आहेत. सगळे पॉईंट तुम्ही एकत्रित लिहून घ्या, जेव्हा परीक्षा येईल ना तेव्हा तुम्हाला हे वाचायला सोपे जातील, किंवा हायलाईट करून ठेवा हे पॉईंट महत्त्वाचे. त्यानंतर काय म्हटलं, मानवी शरीरातील डॅश ही ग्रंथी हार्मोन आणि एन्झाईम दोन्ही निर्माण करते. एन्झाईम म्हणजे काय, पचनासाठी मदत करणारे वगैरे. आता हे हार्मोन नेमकं काय, तर मानवी शरीराचे हार्मोन असतात म्हणजे वेगवेगळे संप्रेरके आणि एन्झाईम हे दोन्ही एकच ग्रंथी निर्माण करते, ती म्हणजे स्वादुपिंड. ही काय पाचक रस वगैरे म्हणजे काय एन्झाईम वगैरे तयार करते. त्यासोबत जे हार्मोनमध्ये कोणकोणते आहेत, इन्सुलिन आपण पाहिलंय बरं, हे इन्सुलिन आणि ग्लुकोगन, हे ग्लुकोगन या पद्धतीचे काय हार्मोन ही रिलीज करत असते. आता इन्सुलिनच्या कमतरतेमुळे होणारा रोग कोणता आहे, मधुमेह आहे. आता हे सगळं आपण ऑलरेडी कव्हर केलेलं आहे. लाळ ग्रंथी, टायसिन, लायपेज वगैरे, यकृत, पिट्युटरी, त्यानंतर हाईट वगैरे यांच्या संदर्भात, त्याच्यामुळं हे डिटेलमध्ये नाही घेत, स्किप करतो. तुम्ही मागचे व्हिडिओ पाहून घ्या. कोणत्या शहरातून भारत छोडो आंदोलनाची सुरुवात झाली? थोडंफार जीकेचे सुद्धा आपण एक एक ॲड करत जाऊया, कारण का आपला भाग सगळं आपण पुढं घेणार आहोत आणि परीक्षा ऑलमोस्ट तुमची जवळच आहे, त्यामुळे लांब जायल्याच्या भ्रमात राहू नका. जे तुमचं अभ्यास आहे ते रेग्युलर चालू ठेवा. तर कोणत्या शहरातून भारत छोडो, तर ही झाली मुंबईमधून. मुंबईमध्ये एक क्रांती मैदान आहे, या ठिकाणाहून याची सुरुवात झालेली आहे. कधी, 8 ऑगस्ट 1942मध्ये. आता वेगवेगळे आहेत, जसं की भारत छोडो आंदोलन हा एक झाला, अजून नंतर 1857चा एक उठाव होता, आपण याच्यावर माहिती पाहिलेली असेल. हा 1857चा उठाव जो आहे तो मेरठ या ठिकाणी झालेला आहे. जवळपास हे जर पाहिलं तर 10 मे 1857ला हा उठाव करण्यात आला आणि याची एंडिंग कुठं झाली तर ग्वालियरला. हे सगळे महत्त्वाचे महत्त्वाचे कॉन्सेप्ट आहेत, लक्षात असू द्या. आता प्रश्न तुमचा शेवटचा आहे, ब्रिटिश भारताचा शेवटचा व्हाईसराय कोण होता? तर नोट डाऊन करा किंवा कमेंट करा आणि ज्यांना कोणाला स्टडी मटेरियल हवा असेल माझ्याशी संपर्क साधा. बाकी भेटूयात पुढच्या भागांमध्ये. काही डाऊट असेल प्रश्नांसंदर्भात अवश्य कळवा.